तर आज असा कार्यक्रम आहे, तुम्हाला आपला पहिला दिवस स्कूलचा आहे म्हणून तुम्हाला स्टेशनरी आपण गिफ्ट करणार आहोत. आणि त्याचबरोबर जे विकलांग आहे, ज्यांना रिक्वायरमेंट होती व्हीलचेअरची, त्यांना आपण व्हीलचेअर, ठीक आहे, बैसाखी स्टिक करणार आहोत. आणि त्याचबरोबर जेवढे इथं मेंटली चॅलेंज मुलं आहेत, ज्यांचं आपण नाव नोंदणी करून घेतलं होतं, तर त्यांना आपण फ्री ग्रॉसरी म्हणजे राशनचं किट पण वाटणार आहोत. तर हे सर्व जे आहे कार्यक्रम, हे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आपले शाहिद भाई तालुका अध्यक्ष आज आहे आपल्या कार्यक्रमामध्ये. त्याचबरोबर निर्मला ताई जिल्हा तालुका अध्यक्ष आज आलेले आहेत, सुरवडे भाऊ आलेले आहेत आणि ताईंसह
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आपण बघताय की चंद्रमणी बुद्धविहार इथे आज नमः स्कूलचे जे विद्यार्थी आहेत, छोटे मुलं आहेत, त्यांना आज शालेय जे कपडे आहेत, पुस्तक आहेत, ते त्यांना वाटण्यात आलेले आहेत.
वैशाली ताई पण आलेले आहेत. तर ह्या प्रमुख पाहुणे आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. तर ह्यांच्या हस्ते आज आपण तुम्हाला जे काही गिफ्ट आहे, ग्रॉसरी आहे, जे व्हीलचेअर आहे, ते आपण वाटप करणार आहोत.
आणि तसेच जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी ही व्हीलचेअर वगैरे आणि एक ग्रोसरीचं इथे प्रबंध करण्यात आलेला आहे, तेही इथे वाटप होणार आहे. आणि आपण बघताय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा या पक्षाच्या माध्यमातून आज इथे एकत्रित हे वाटप होणार आहे.
तर आज आपले जे प्रमुख पाहुणे आहेत निर्मला ताई, ओके, तर निर्मला ताई आज तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन देईल. तर निर्मला ताई, सर्वांनी ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आणि आपण बघू शकता एकंदरीत हे चंद्रमणी बुद्धविहारामध्ये नेहमीच काही ना काही कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, ते राबवण्यात येत असतात.
सगळे
आणि आपण जर बघितलं, रत्ना बनकर ज्या आहेत, टीचर आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इथून जुडलेल्या पण आहेत. आणि आपण बघितलं तर ते लहान लहान मुलांना वह्या आणि शाळा साहित्य इथे सध्या वाटण्यात आलेलं आहे. आणि आज इथे सुरुवात सध्या झालेली आहे. तर आपण एकंदरीत बघितलं तर सर्वच इथे पोहोचलेले आहेत आणि दिव्यांगांसाठी अशा प्रकारे हे व्हीलचेअर वगैरे इथे वाटप करणार, तसंच जे रोजरी आहेत तेही गरजू लोकांना इथे वाटप करण्यात येणार आहे. आणि शालेय जे साहित्य आहे तेही इथे शालेय लहान लहान विद्यार्थी आहेत त्यांना इथे देण्यात येणार आहे. आणि आपण जर बघितलं, विद्यार्थी सध्या इथे पूर्णपैकी आलेले आहेत आणि आज इथून स्कूलची ही सुरुवात सध्या इथे होते. आणि ज्या प्रकारे एक चांगलं नियोजन इथे सध्या करण्यात आलेलं आहे
त्या मुलीने कसं भाषण दिलं,
रत्ना बनकर यांच्या माध्यमातून सध्या इथे आपण बघताय रत्ना संदीप बनकर ह्या टीचर आहात आणि हे नेहमीच काही ना काही उपक्रम राबवत असतात, काही ना काही करत असतात. आपल्या विभागामध्ये महिलांसाठी असो, लहान मुलांसाठी असो, प्रत्येकांसाठी काही ना काही ते नेहमीच करत असतात.
तयार होणार आहे
स्वतः आज ते याचा कुठेतरी नेतृत्व करताना आपल्याला एकंदरीत दिसत आहेत.
आणि
आणि आपण थोडक्यात त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत, कारण इथे वाटप सध्या होणार आहे आणि त्याचीच पूर्वतयारी सध्या इथे झालेली आहे.
थायलंड
तर आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. रत्ना बनकरजी आपल्या सोबत आहेत.
रत्नाताई बनकर
एकंदरीत त्यांच्याकडनंही मी जाणून घेणार आहे.
काँग्रेस पक्षातर्फे
कशा प्रकारे आजचं नियोजन आहे तुमचं? काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन झालेलं आहे, सर्व अभिवादन केलं, नतमस्तक झाले, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी आपल्या चॅनलचा आभार व्यक्त करते की आपण इकडं आलो आहोत आणि लाईव्ह टेलिकास्ट केलेले आहे. काल 6 डिसेंबर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस होता. तर काल आमचे जे धम्मा स्कूलचे मुलांनी काल कॅन्डल रॅली काढलं होतं लिमोनी बाग बाबासाहेब आंबेडकर चौकापाशी. आणि त्याचबरोबर आपण आज जे आहे आपले धम्मा स्कूलचा पहिला दिवस आहे, तर आज मुलांना प्रॉपर युनिफॉर्म भेटलेला आहे, शूज भेटलेले आहेत, ते प्रॉपर युनिफॉर्म घालून आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपले जे धम्मा स्कूल आहे तेही आज रेडी झालेले आहेत. मुलं एवढा दिवस खाली जमिनीवर बसून अभ्यास करायचे, त्यांना प्रॉपर एरिया नव्हतं बसायला, त्यांना बेंचेस प्रोव्हाइड नव्हते. तर आज आपल्याला प्रॉपर स्कूल पण आहे आणि प्रॉपर बेंचेस पण बसले, म्हणजे जिथं पोरं कम्फर्टेबली बसून अभ्यास करू शकतात. तर त्याचबरोबर आज आपला जे कार्यक्रम आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण करतोय. आज जे आहे आपण महत्त्वाचं असं आहे की आज आपण जे मेंटली चॅलेंज आपले जे विभागातले मुलं आहेत त्यांना आपण ration, grocery gift, grocery kit आपण त्यांना डोनेट करणार आहोत. त्याचबरोबर जे विकलांग आहे आपल्या विभागातले, त्यात 139 वॉर्डमधले जेवढेही विकलांग मुलं आहेत त्यांचा आम्ही एक महिना आधी सर्वे केला होता की एरियामधले आम्ही असे काय विकलांग मुलं जमा केले ज्यांना व्हीलचेअरची खूप जास्त आवश्यकता होती. तर आज ते आपण व्हीलचेअर जे आहे डोनेट आपण करणार आहोत मुलांना, वॉकर्सची डोनेट करणार आहोत आणि त्यांना ग्रोसरी किटही दिले जाणार. आणि आपल्या कार्यक्रमाला आज शाहिदभाई शेख जे आपले तालुका अध्यक्ष आहेत ते पण उपस्थित आहे, निर्मलाताई व तालुका अध्यक्ष तेही उपस्थित आहेत. तर खूप चांगला प्रतिसाद भेटतोय सर्व मान्यवरांकडून, विभागातल्या सर्व महिला लोकांकडून, मुलांकडून, जे एव्हरी संडे धम्मा स्कूलमध्ये येतात आणि नवीन काहीतरी त्यांना शिकायलाही मिळतं.
आज कशा प्रकारे किती जणांना हे ग्रोसरी वाटप करण्यात येणार आहे आणि जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे तयारी?
ॲक्च्युली आज जे आहेत जे मेंटली चॅलेंज जे मुलं आहेत ते आपल्या विभागातले ॲक्च्युली 28ला पण एक प्रोग्राम झाला होता, तेव्हा आम्ही 7-8 व्हीलचेअर वगैरे वाटले होते. त्यातून असे काय मुलं होते जे येऊ शकले नाही त्या दिवशी, तर मग आज ते मुलं आलेले आहेत आणि ती 2 व्हीलचेअर आहेत, एक वॉकर स्टिक आहेत, आपला बैसाखी स्टिक आहेत, ज्यांना भेटले नाही त्यांना आज भेटणार आहेत. आणि त्याचबरोबर जे मेंटली चॅलेंज जे मुलं आहेत त्यांना आपण ग्रॉसरी देणार आहोत. ते मला असं वाटतं 20-25 जण आहेत ज्यांना आपण आज ग्रॉसरी वाटणार आहोत.
एकंदरीत याची मागणी होत होती का, याची गरज होती? कारण की ज्या प्रकारे मागणी असते, जे दिव्यांग आहेत त्यांना फार गरजेचं असतं ह्या गोष्टी, त्या दिव्यांगांची काय मागणी होती का याची?
हो सर, हो, मागणी खूप होती, म्हणजे लोकांची रिक्वायरमेंट होती. ॲक्च्युली असं आहे, लोकांची परिस्थिती खूप खराब आहे आणि समजा ते व्हीलचेअर घ्यायला गेलं तर त्यांना 6 ते 7 हजारपर्यंत त्यांना व्हीलचेअर तेवढं ते अफोर्ड करू शकत नाही. आणि आपले जे मिडल क्लासचे लोक आहेत त्यांचे पगार तुम्ही बघता 8, 9, 10 हजार असेच असतात. मग ह्या लोकांची खूप दिवसापासून त्यांचे आमच्याकडे अर्ज टाकला होता की बा मॅडम तुमच्या थ्रूनी आम्हाला काहीतरी सपोर्ट करा. तर त्यांना जे काय रिक्वायरमेंट आहे, हिअरिंग एड असो किंवा व्हीलचेअर असो, काय असो, ते आता आम्ही आमच्या थ्रूनी, आमच्या पक्षाच्या थ्रूनी देतो.
एकंदरीत ज्या प्रकारे इथे आज स्कूल धम्म स्कूलची सुरुवात झालेली आहे, काय अडचणी होत्या का?
अडचणी शक्यता असं काही नाही आहे, कारण की आपले एरियाचे जेवढेही लोक आहेत सर्वांनी खूप प्रतिसाद दिला. अजूनही असे भरपूर पालक आहेत जे आम्हाला म्हणजे रिक्वेस्ट करतात आहे की आमच्या मुलांना ॲडमिशन द्या, आमच्या मुलांनाही यायचं आहे. आता परिस्थिती असं बघायला गेलं ना की अडचणी तर काय नाही, फक्त एवढंच होतं की मुलांना बसायला पाऊस आहे, ऊन आहे, तर त्यांना बसायला प्रॉपर क्लासरूम नव्हता आणि बेंचेस वगैरे नव्हते, खाली बसून शिकायचे. पण आता तसं काहीच नाही आहे आणि आता वेळ अशी आलेली आहे की आता मुलांची संख्या एवढी वाढायला लागली की आता आम्हाला क्लासरूमही कमी पडायला लागले. पण प्रतिसाद सर्वांचा खूप चांगला आम्हाला भेटलेला आहे सर्वीकडून.
टीचर्स वगैरे आहेत?
टीचर्स आता मला बनवायचे, हा टीचर्स आहेत माझ्याकडे 10 टीचर्स आहेत, बट त्यांना अजूनही मला त्या टीचर्सला पण भरपूर ट्रेन करावे लागेल, कारण की टीचर्स लोकांना पण माहिती असण्याचे सर्व गरजेचं आहे. कारण की पुढचं आता एवढे मुलं मी एकटी सांभाळू शकत नाही, त्यासाठी टीचर्स लोक गरजेचे आहेत.
टायमिंग काय?
Timing every Sunday 11 to 1 o'clock, 11 ते 1 वाजता.
वयगट किती आहे?
वयगट ॲक्च्युली आपले जे लहान 5 वर्षाच्या वरचे मुलांपेक्षा पासून आपण 10वीपर्यंत मुलं आहेत.
काय शिकवलं जातं?
आपल्या ह्याच्यामध्ये धम्मा स्कूल सर्वात महत्त्वाचं तर त्यांना मॉरल व्हॅल्यू शिकवलं जातो. बघा असं असतो की स्कूलमध्ये तुम्हाला सिलेबस शिकवलं जातात, बट त्याच्या व्यक्तित्व म्हणजे त्याचा एक्स्ट्रा ऑर्डिनरी, फॉर एक्झाम्पल माणूस कसं घडवायचा चांगला, त्याला रिस्पेक्ट करणं, मोठे मॉरल व्हॅल्यू, त्याचबरोबर मॅनर्स, ओके, त्याचबरोबर आपण जेवढेही आपले महापुरुष आहेत त्यांच्याबद्दल आपण डीपली त्यांना शिकवलं जातो. म्हणजे प्रत्येक महापुरुषाचं लाईफ कथा वगैरे हे सर्व आपण शिकवतो. म्हणजे असे आहेत. आणि त्याचबरोबर आपण ॲक्टिव्हिटी, करिक्युलर ॲक्टिव्हिटी पण शिकवलं जाणार. आता येणारे पुढचे संडेपासून आपण आपल्याकडे एक प्रोफेशनल टीचर आहे जे कराटे ब्लॅक बेल्ट आहे आणि आपण इथं आता त्यांना फ्री कराटे आणि फ्री सेल्फ डिफेन्स पण शिकवलं जाणार आहे आपल्या धम्मा स्कूलच्या मुलांना.
एकंदरीत ज्या प्रकारे आपण आता मुलांना शिकवण देणार आहात, पण मुलं आता मोबाईलच्या अधीन जास्त आहेत आणि नशा पण खूप जास्त मुलांमध्ये बघायला भेटतोय, कारण की युवा पिढी एक वेगळ्या दिशेने चाललेली आहे, डिजिटल होत आहे, स्मार्ट सिटी बनत चाललेलं आहे, पण स्मार्ट मुलं बनत नाही आहेत, कारण की नशा कुठेतरी जास्त वाढल्यामुळे आज बलात्कार अनेक अशा गोष्टी उद्भवत आहेत, घडत आहेत, छेडछाडच्या घटना घडत आहेत. तर त्यासाठी मुलांना आत्तापासूनच कशा प्रकारे आपण ट्रेन करणार आहात?
सर, धम्मा स्कूल घेण्याचा महत्त्वाचं कारण तर हेच आहे की आपल्या एरियात इतकं नशामध्ये पोरं इतकं इन्वॉल्ड आहेत. तुम्ही आत्ताची परिस्थिती समजा आमच्या 139 वॉर्डचं बघितलं तर 11 वर्ष, 10 वर्षाचे मुलंही नशा करतात लपून छुपून. आम्ही इंडिव्हिज्युअली त्या मुलांना पकडलेलं आहे. जेव्हा आम्हाला कळून चुकलंय की अशा ॲक्टिव्हिटी आमच्या एरियामध्ये भरपूर वाढलं जातंय, त्यामुळेच मेन आम्ही हे धम्मा स्कूल खोललेलं आहे. कारण की का पोरं इथं आल्यावर इन्व्हॉल्व्ह होतात. जे 2 तास ते बाहेर फालतूगिरी करणार किंवा पोरांमध्ये जे घाल, 2 तासात जेव्हा त्यांना धम्म हे कळतं, त्यांना शिस्त लागतो, मॅनर्स लागतो, तर हे जे वाईट जे वळण आहे ते ऑटोमॅटिकली त्यांच्याकडून निघून जातात. तर हेच मेन आहे कारण आपलं धम्मा स्कूल खोलायसाठी.
सर, आपसे जानना चाहते हैं, जिस तरीके से युवा पीढ़ी अब नशे की आड़ में है, मोबाइल के अधीन है और यहाँ पर आज धम्मा स्कूल में बच्चों को एक डेवलप किया जा रहा है, सिखाया जा रहा है, कितना अहम है?
तो बहुत सबसे पहले मैं रत्ना बनकर साहब और प्रकाश बनकर, उनके बच्चे, सारी टीम को मुबारकबाद देना चाहता हूँ कि उन्होंने आज से नहीं, मैं देख रहा हूँ जब से हमारे पक्ष प्रवेश किए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में, कुछ ना कुछ ये लोग प्रोग्राम ले रहे हैं, छोटे छोटे बच्चों को कुछ सामान व्हील चेयर दे रहे हैं अभी विकलांगों को। दूसरी बात, हर गली में गटर मीटर वाटर किसका भी कुछ प्रॉब्लम है तो हमारी ताई अभी आज देख रहा हूँ मैं हर जगह भाग के जाती है। अब जितने कहा था नशे का मुद्दा, नशे के ऊपर हम लोग बहुत दिनों से काम कर रहे हैं और जब यहाँ पे नवाब भाई लड़ने के लिए आए, उन्होंने देखा तो जब यहाँ से जा रहे थे नवाब भाई तो माँ और बहनें दौड़ कर आती थी, साहब मेरे बच्चे मुझे मार रहे, नशा कर रहे, आप इनको रोको, हमें कुछ नहीं चाहिए ये नशा करने वाले को और नशा बेचने वाले को। नवाब भाई के दिमाग में एक बात आया, मैं हारूं या जीतूं, यहाँ से नशा बंद कर देंगे। नशा लाने वाला और नशा बेचने वाला वो यहाँ के ही नुमाइंदे हैं, उनको जेल में सलाखों में भेजने का काम ये नवाब मलिक साहब ने किया और आगे भी करते रहेंगे। हम इस तालुके के अध्यक्ष के नाते मैं रत्ना बनकर मैडम का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि इस वार्ड से 139 से इनको ही टिकट दिया जाएगा, ऐसा साहब का कहना है। मैं अपनी दो बात करके खत्म करता हूँ।
आपण एक महिला आहात. महिला अत्याचार वाढतोय, महिला अत्याचार कमी होण्याचं कुठे नावच नाही, कमी होण्याचं नाव घेतलं जात नाही, कारण की अनेक सुविधा, अनेक गोष्टी आपण बघतोय, पण नशेमुळे आज माणूस धुतोय आणि त्याला काही गोष्टी कळत नाही, तर नशेमुळे अनेक अशा गोष्टी उद्भवत आहेत. तर आज मुलं मोबाईल, नशा या गोष्टीमध्ये, तर कुठल्या गोष्टीला प्राधान्य देऊन मुलांना आज अवेअरनेस करणं गरजेचं वाटतं?
कसं आहे, आपला हा जो स्लम एरिया म्हटलं जातं, आपला हा लिंबोणी बाग, झोपडपट्टीची मुलं म्हटली की त्यांना वळण नाही असंच गृहीत धरलं जातं. आई वडील गरीब असतात, कुटुंब गरीब असतं, मग आई वडील दोघेही कमवण्यासाठी घराच्या बाहेर पडतात. मग ही मुलं जी आहेत त्यांना संस्कार देणारे, त्यांच्यावरती लक्ष ठेवणारी व्यक्ती, जबाबदार व्यक्ती घरात अवेलेबल नसते. मग रत्नाताई बनकर या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना आम्ही ॲज अ वॉर्ड अध्यक्ष म्हणून नियुक्ती दिलेली आहे आणि येणाऱ्या आगामी इलेक्शनमध्ये आमचे त्याच उमेदवार आहेत. आणि नवाब मलिक आणि नशामुक्ती अभियान हे सुद्धा राबवलेलं आहे. आणि ह्या झोपडपट्टी एरियामध्ये अशी खूप मुलं आहेत की आत्ता ती खूप नशेच्या आहारी चालली आहेत. आमच्याकडे आई वडील त्यांच्या कंप्लेंट्स घेऊन येतात. आम्ही त्यांची आमच्या परीने होणारी जी मदत आहे ती आम्ही करतो. त्या मुलांना जे काय त्यांना काउन्सिलिंग करायची आहे ती काउन्सिलिंग आम्ही करतो, की त्यांना सांगतो की कसं तुम्ही ह्यातून बाहेर यायचं, तुमच्या आईवडिलांना तुमच्या चांगल्या फ्युचरची गरज आहे, त्याच्यावरती तुमच्या आईवडिलांचं वृद्ध वय आहे बाबा, तर मग त्यानुसार त्या मुलांमध्ये थोडाफार फरक होत आहे. आणि मेन गोष्ट म्हणून मला हे सांगायचं आहे की मुलं ही लहान मातीच्या गोळ्यासारखी असतात आणि त्यांना आकार देणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या कोवळ्या वयातच आपण त्यांना ह्या धम्म स्कूलच्या मार्गाने जे काय आता आपण शिकवण देत आहोत त्याच्यामुळे त्यांच्यावरती चांगले संस्कार घडणार आहेत. आणि मग आतापर्यंत जे नुकसान झालं आहे बाबा, संस्कार नाहीत, वळण नाहीत, लक्ष नाहीत, या गोष्टी तेवढ्या अवॉइड करून आता ही जी मुलं घडत आहेत ही त्या नशेपासून बोला किंवा त्यांचं जे काय आहे त्यांचं मिसबिहेवियर भविष्यात काय घडणार आहे ते सगळं इथून बंद होईल आणि त्या मुलांना एक चांगलं व्यक्तिमत्व मिळेल ह्या धम्म स्कूलच्या माध्यमातून. आणि आता ही जी 200 मुलं आहेत याच्यामध्ये आणखीन आमच्या लिंबोणी बाग, इंदिरानगर, दत्तनगर इथली सुद्धा मुलं आणखीन ऍड होणार आहेत. आजच आमच्याकडे नोंदणी आलेली आहे आणि या मुलांना चांगलं व्यक्ती घडवणं याच्यामध्ये मी सुद्धा माझं कॉन्ट्रीब्युशन करणार आहे. मी सुद्धा संडेला वेळ देणार आहे या मुलांसाठी आणि आमच्या परीने जेवढं चांगलं होईल.
अवेअरनेस होणं गरजेचं आहे असं वाटतं.
अवेअरनेस होणं गरजेचं आहे. आई वडिलांना ऍक्च्युली कसं झालंय ना की आत्ता घरामध्ये मेन आई असते, वडील बिचारे कामाला जातात. आईला कळणं खूप महत्वाचं आहे. म्हणून आम्ही आईसाठी सुद्धा इथे आईंना बोलवणार आहोत की त्यांच्या मुलांना त्यांना काय संस्कार द्यायचे आहेत आणि जागरूकता म्हणजे बॅड टच, गुड टच हे सुद्धा सांगणं, कारण आत्ताच्या पिरियडमध्ये ना लहान मुलं म्हणा किंवा वयस्कर म्हणा किंवा तरुण म्हणा, प्रत्येकावरती लैंगिक छळ किंवा अश्लील चाळे हे होत आहेत आणि लहान मुलांना कळत नाहीये की याचा अर्थ काय आहे. मग आपल्या घरामध्ये कसं होतंय की ह्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत, मोकळेपणाने बोलल्या जात नाहीत. तर आम्हाला ह्याच महत्व सांगून द्यायचं की कोणतीही गोष्ट सांगायचीच आणि त्या मुलांना बॅड टच, गुड टच हे सुद्धा आम्ही गाईड करणार आहोत आणि आई वडिलांना सुद्धा सांगणार आहोत की मुलांशी ॲज अ पॅरेंट नाही तर त्यांचा मित्र बनून राहावा, जेणेकरून ते तुम्हाला प्रत्येक गोष्ट शेअर करतील.
तर नक्कीच आपण आता सध्या इथे बघतोय की आता हे ग्रोसरी, जे ग्रोसरी आहेत ते इथे वाटप करण्यात येणार आहे. व्हीलचेअर सध्या जे गरजूवंत आहेत त्यांना वाटप करण्यात येणार आहे.
ओके, आता आपण प्रोग्राम स्टार्ट करूया.
तर ज्या प्रकारे इथे Chandramani Buddha Vihar इथे नेहमीच काही ना काही उपक्रम असेल, काही ना काही जे लोकांना गरजेच्या गोष्टी असतील त्या इथे देण्याचं काम केलं जातं आहे.
या सगळ्यांनी sit properly. Devansh, sit properly.
आणि आज धम्म स्कूलचा हा पहिला दिवस आणि एकंदरीत आपण मुलं युनिफॉर्ममध्ये आणि पुस्तकं वगैरे आज आपण बघतोय पूर्ण घेऊन आज ते इथे आलेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे इथे ज्या प्रकारे यांना शिक्षण दिलं जात आहे, प्रशिक्षण दिलं जात आहे, ज्यामुळे मुलं कुठेतरी येणारी पिढी आहे ती घडली पाहिजे, म्हणूनच एक प्रयत्न रत्ना संदीप बनकर यांच्या माध्यमातून नेहमीच इथे होत असतंय.
Okay, तर आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. कल्चरल सर्वात आधी आपण राशन किट वाटणार आहोत. तर मी इथे नावं घेणार आहे, त्यांनी प्लीज यायचं.
तर आपण बघितलं तर आता हे वाटप सध्या इथे होताना आपल्याला एकंदरीत दिसतंय. आता हे इथे या वाटपाला सुरुवात होते, एकंदरीत व्हीलचेअर आहेत आणि ते आता सध्या इथे वाटताना आपल्याला एकंदरीत दिसतंय.
आधी आपण ग्रॉसरी राशन किट वाटणार आहोत.
आपण बघूया.
तर त्यासाठी सर्वात आधी आरोही नागेश सुके आलेले का? आरोही नागेश सुके, चैतन्य कांबळे, फातिमा खान, फातिमा खान, हार्दिक.
पहिले हे वाटप.
अच्छा, आधी आपण व्हीलचेअर वाटून घेऊया. तर आधी आपले लोटसचे जे भाऊ बहीण आहेत, रिजवान कुरेशी यांनी प्लीज यायचं व्हीलचेअर. लोटस के जो भाई बहन है रिजवान कुरेशी, आप आइए. आज जे व्हीलचेअर आहे हे
बनकर जी, हो बनकर.
रफत शेख जो है बच्ची और उनके पिता फिरोज खान, ये लोटस के भाई हैं हमारे, तो इन्हें व्हीलचेअर डोनेट किया जा रहा है हमारे शाहिद भाई की तरफ से. राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष शाहिद भाई.
Give a round of applause. Give a round of applause.
क्या कहना चाहेंगे, आज व्हीलचेयर आपको दिया, कितना जरूरी था?
बहुत ज़रूरत है, हैंडीकैप लड़की है ना, हाँ, उसके लिए thank you.
तर नक्कीच आपण बघताय की लोकांच्या चेहऱ्यावर आनंदही आहे, कारण की अशा प्रकारे ही गरजूच्या वस्तू फारच महत्वाच्या आहेत.
अनुषा साठे ताई, त्यांनाही व्हीलचेअर दिलं जाणार आहे.
इथे व्हीलचेअर वाटप सध्या होताना आपल्याला एकंदरीत दिसतंय. तुम्हाला आज व्हीलचेअर देण्यात आलेले आहे, काय काय सांगता, किती गरजेचं होतंय?
काय सांगणार म्हणजे रत्न हे खूप गरजेचं होतं, कारण की माझ्या आईचा ना ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांचा पाय खालून मांडीपासून खाली गेलेला आहे, तर त्यांना उभं राहता बी येत नाही आणि बसता बी येत नाही. तर रत्नाताईला त्यांनी माझ्यासाठी खूप हेल्प केली, कारण की त्या गावाला असतात, गावावरून येऊ शकणार नाही, म्हणून त्यांची मी धन्यवाद करते आणि त्यांना जय भीम घालते.
तर अशा प्रकारे ही सेवा नक्कीच समाजासाठी करणं गरजेचं असतं आणि देणं समाजाला लागतं आणि ते देण्याचं काम कुठेतरी रत्ना संदीप बनकर या ज्या टीचर आहेत आणि ते नेहमीच करत असतात आणि लोकही त्यांच्याकडे आवर्जून आपलं जे दुःख आहे, जे जे ज्यांना गरजेच्या गोष्टी आहेत ते ते त्यांच्यासमोर मांडत असतात. काय सांगाल, तुम्हाला आज हे दिलेलं आहे, काय वाटतं?
खूप छान वाटतंय. गरज होती ती होती. Thank you.
Okay, आता राशन ग्रॉसरी किट आपण वाटणार आहोत. नाही, ते अजून आलेलं नाही. माडा वाटतंय. हार्विक, हार्विक. हा हा. शाहिद भाईच्या हस्ते वाटले जाणार आहे. प्रियल प्रियल जगताप. वैष्णवी, रेडी राहा बेटा.
ये लवकर ये.
वैष्णवी, कम बेटा. सोनाक्षी पांडा.